नमस्कार, मी jyoti Patwardhan. Welcome to jyoti patwardhan channel. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा भात करणार आहोत. नेहमी मूगडाळ खिचडी, पुलाव किंवा बिर्याणी आपण करतो, पण हा भात वेगळा आहे. One pot meal आपण याला म्हणू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे यातल्या तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स कळतील.
इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तो पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झालेला आहे, यातलं सगळं पाणी काढून टाकायचं.
आता इथं मी एक जाड पातेलं घेतलं आहे, त्यात अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे. ते आता पाणी थोडंसं आपण गरम करून घेऊया, थोडं उकळू देऊया आणि त्यात जो तांदूळ आपण धुवून ठेवलेला होता तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. एकदा थोडंसं मिक्स करून नेहमी जसं आपण भात शिजवतो तसा हा भात शिजत ठेवूया. भात शिजतोय तोपर्यंत आता आपण इतर तयारी करून घेऊया बाकीची. यात मी एका भांड्यात एक वाटी बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया, थोडासा हिंग घालतोय, थोडीशी हळद घालूया, थोडंसं चवीनुसार लाल तिखट आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर ओवासुद्धा यात घालू शकता. साधारण एवढं पातळ असं आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, किंवा तुम्हाला अजून हवं तर तुम्ही अजून थोडंसं यात पाणी वाढवू शकता. खूप जास्त पण पातळ करायचं नाही आहे. यात आता कोथिंबीर बारीक चिरून घालतोय आणि सगळं परत एकदा मिक्स करूया. ही तयारी तुम्ही भात शिजायला ठेवायच्या आधीसुद्धा करून घेऊ शकता. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण जो भात शिजत ठेवलेला तो बघूया. भात कितपत शिजलाय ते बघूया. तुम्ही बघू शकताय भात वरून थोडासा असा कोरडा दिसतोय, खूप जास्त पाणी नाही आहे, पण पाणी शिल्लक आहे. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. वरून थोडासा कोरडा पण दिसतोय तो. एक शीत बघूया आपण, पूर्ण शिजलेलं नाही आहे पण बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता हा भात वरून थोडासा असा एकसारखा करून घेऊया भातवाडीच्या मदतीने. या स्टेजला भातात जर पाणी कमी वाटलं तुम्हाला तर थोडंसं पाणी वाढवू शकता, कारण भात आपल्याला शिजवायचा आहे, तो खालून करपून द्यायचा नाही आहे. याच्यावर आता आपण जे बेसनाचं मिश्रण केलेलं ते घालूया, ते व्यवस्थित एकसारखं पसरून घेऊया. याच्यावर आता झाकण ठेवून आपण याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो आहे, अगदी मंद गॅसवर आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता आपण साधारण एक तीन चार मिनिटांनी झाकण काढून बघूया. सुरीच्या मदतीने चेक करूया हे शिजले का ते. मिश्रण अजून वरून पण ओलसर दिसतंय, कोरडं झालेलं नाही आहे. आता आपण परत एकदा झाकण ठेवून त्याला शिजू देऊया.
आपल्याला हे झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनिटांनी परत झाकण काढून सुरीच्या मदतीने चेक करूया शिजले का ते. सुरी घालून बघूया आपण. मिश्रण वरूनसुद्धा कोरडं दिसतंय आणि हे पूर्ण शिजलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार हा भात आणि हे बेसन शिजवून घेऊ शकता. आता हे शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करून घेतोय आणि हे दोन तीन मिनिटं असंच झाकून ठेवूया. आता आपण याची फोडणी करतोय. बारा चमचे तेल, बारा टीस्पून तेल तापत ठेवलेलं आहे. जास्त फोडणी हवी असेल तर जास्तसुद्धा फोडणी करून ठेवू शकता तुम्ही. यात आता आपण मोहरी घालूया, जिरं घालूया, हिंग घालतोय, थोडासा कढीलिंब कढीपत्ता घालतोय. यात मी आता कुटाच्या मिरच्या घालणार आहे. अप्रतिम चव येते कुटाच्या मिरच्यांमुळं, पण तुम्हाला नसतील घालायच्या तर तुम्ही या ठिकाणी लाल सुक्या मिरच्या पण घालू शकता किंवा हिरव्या मिरच्यांचे तुकडेसुद्धा घालू शकता. भात सर्व करताना तो असा अगदी खालपासून वाढायचा, म्हणजे भात आणि बेसन दोन्ही त्यात येतं. तुम्हाला जर असं खूप घट्ट झालेलं बेसन नको असेल, तुम्हाला जर सैलसर हवं असेल तर जेव्हा आपण बेसन पीठ भिजवलं तेव्हा ते थोडंसं सैलसर भिजवू शकता, खूप जास्त पण नाही, नाहीतर ते बेसन पीठ जेव्हा आपण भातावर घालतो तेव्हा भातातच मिक्स होऊन जाईल. याच्यावर आता मस्तपैकी आपली फोडणी घालूया. अप्रतिम झालेला आहे भात. आता हा छानपैकी असा कुस्करून खायचा, टेस्टी लागतो.
आता मी जे इथं हे पिठलं केलं आहे भातावरचं ते बऱ्यापैकी घट्ट आहे एखाद्या वडीसारखं, पण तुम्हाला सैलसर किंवा मऊ असं पिठलं आवडत असेल तर जसं मी आधी सांगितलं, तुम्ही आपण जे बेसन पीठ भिजवलं त्यात थोडंसं जास्तीचं पाणी घालू शकता, खूप जास्त नाही, नाहीतर भातावर मध्ये ते मिक्स होऊन जाईल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.